सो हॅलो गाईज, माझं नाव आहे तनू आणि आज आपल्यासोबत आहे Aniruddha sir.
अबे तू है कौन तू?
तर त्यांना आपण काही प्रश्न विचारू. तसे भरपूर सारे प्रश्न आले आहेत, पण आपण त्यांना काही मोजके प्रश्न विचारू.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर आपला पहिला प्रश्न असा आहे की मनुष्य हा कसा प्राणी आहे?
मनुष्य एक असा प्राणी आहे जो पहिला झाडं तोडतो, त्या झाडापासून कागद बनवतो आणि त्याच कागदावर लिहितो झाडे लावा आणि झाडे जगवा. मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याला घरामध्ये हॉटेलसारखं जेवण लागतं आणि हॉटेलमध्ये घरातल्यासारखं जेवण लागतं.
हे खरं आहे.
मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याने विजेचा शोध लावला, स्वतःच लाईट बिल भरतोय आणि स्वतःच करंट खाऊन मरतोय.
बाप रे.
मनुष्य एक असा प्राणी आहे ज्याला जनावर म्हटलं तर राग येतो, पण वाघ म्हटलं तर अभिमान वाटतो. खरं तर वाघ पण एक जनावरच आहे. मनुष्य एक असा प्राणी आहे जो लहानपणी अंधाराला घाबरायचा, आता लाईट बिल बघून उजेडाला घाबरतोय.
सर खूप छान उत्तर दिलंय. तर आपण वळूया पुढल्या प्रश्नांकडे. सर, जीपे फोनपेचा जमाना आहे, रस्त्यावर कुठे गेलं तर पैसे सापडत नाही. स्पेशली म्हणजे आईला धुणं धुताना खिशात पैसेच सापडत नाही. तर यावर तुमचं मत काय आहे? तुमच्या पण घरी तुमचे खिसे चेक केले जातात का?
घरातले माझे कपडे धुताना कधी किस्सं चेक करत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे घरात मीच गरीब आहे. ते नवं मॅडम, ते गुगल पेवर चॅटिंग केलेलं पासबुकवर उठत नाही नवं?
<laughs> नाही सर, नाही. पासबुकवर कसं चॅटिंग येईल? बरं सर, तुम्हाला घरातून पॉकेट मनी किती मिळतो? आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
आमच्या घरात अजून पॉकेट मनीची सिस्टीम नाही आली. दुकानात सामान आणायला पाठवल्यावर हिशोबात काहीतरी स्कॅम करावा लागतो, तोच आमचा पॉकेट मनी.
बरं मग सर, मला सांगा तुमचा सोर्स ऑफ इन्कम काय आहे?
हेच आपलं किरकोळ. ह्यो आमच्या आजीचा फोन आहे बघा. ह्याचा ब्राईटनेस एकदम कमी केला, फोनमधलं काय दिसेना आजीला. मग आजीला म्हटलं याचा डिस्प्ले बदलून आणला पाहिजे, शंभर रुपये लागतील. आणि घरातनं बाहेर आलो आणि ब्राईटनेस वाढवला, दिला, शंभर रुपये भेटले. उद्या आजीला आत्तीचा फोन येतोयच, तेव्हा म्यूट करणार आणि आजीला म्हणणार माईक खराब झाला आहे. उद्या आणि शंभर रुपये भेटतात.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
सध्या तर ह्योच इन्कम सोर्स आहे माझा.
बाप रे सर,
आजीला आमच्या खूप पेन्शन आहे, कधी तर काल तर मार खाणार आहे मी शंभर टक्के. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगतो, माझं निसर्गावर जाम प्रेम आहे.
अरे वा, काय सांगतात, खरंच खूप छान गोष्ट आहे. इवन निसर्गावर सगळ्यांनी प्रेम केलंच पाहिजे.
माझं निसर्गावर प्रेम खूप आहे, म्हणून मी कॉलेजला जातोय पण एक्झामला जात नाही.
अ, का सर, निसर्गावर प्रेम आणि एक्झाम न देण्याचा काय संबंध आहे?
खूप मोठा संबंध आहे मॅडम. हे बघा, या देशाचं भविष्य आम्ही आहे. ही झाडं ही झाडं आम्ही वाचवली पाहिजेत. एक झाड तोडल्यावर त्याच्यापासून दोन हजार एक्झाम पेपर तयार होतात. मग विचार करा, सगळ्या पोरांनी माझ्यासारखा विचार केला तर किती झाडं वाचतील?
<laughs> सर, आम्हाला असं वाटतं की तुम्ही कारणं शोधून आणलेत एक्झाम न देण्यासाठी.
नाही नाही नाही.
ओके सर, आपण अ, पुढल्या प्रश्नाकडे वळूया. तर सर मला सांगा, तुम्हाला कोणी हँडसम दिसतो किंवा तुम्ही क्यूट दिसता अशी कोणी कॉम्प्लिमेंट दिली आहे का?
मी फक्त चारच लोकांना चांगला दिसतो. एक आईला, दुसरा कपड्याच्या दुकानदाराला, तिसरा फोटोग्राफरला आणि चौथा सलूनवाल्याला.
बरं सर, मला सांगा, तुम्हाला कोणी असं म्हटलं आहे का की you are my heartbeat?
नाही. कदाचित मी कोणाचा तर हार्ट अटॅक असणार आहे.
बरं, तुम्हाला कोणती मुलगी असं म्हणाली आहे का की तुम्ही माझं जग आहे?
नाही. कदाचित मी कोणाचा तर जिल्हा नाही तर तालुका असणार आहे.
<laughs> जी एफ आहे तुम्हाला?
जी एफ ग्रँडफादर नाही हो, देवाघरी गेले.
नाही नाही, गर्लफ्रेंड सर.
अच्छा.
It's okay. मला सांगा, जर तुमची गर्लफ्रेंड तुम्हाला कॉल मेसेज करणं विसरली तर तुम्ही काय कराल?
मॅडम, लोकांची गर्लफ्रेंड असेल ती त्यांना कॉल मेसेज करणं विसरली असेल, माझी तर जन्मालाच यायला विसरल्या वाटतं. म्हणजे तुमची गर्लफ्रेंड नाही?
म्हणजे तुमची गर्लफ्रेंड नाही? अहो सर, मग तुम्ही डायरेक्ट लग्न करा, राहू द्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा चक्कर.
गर्लफ्रेंड बनवायला पण आता मला भीती वाटते. ते मित्रांचं बघतोय, गर्लफ्रेंड जवळ असली की कॅफेचं बिल, गर्लफ्रेंड दूर असेल तर मोबाईलचं बिल, गर्लफ्रेंड कायमची दूर झाली की दारूचं बिल. त्यापेक्षा नका जोडू दिल, नाही येणार बिल आणि करा चिल.
वा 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 वा.
आणि लग्न तर अजिबात करू वाटत नाही. हो काय कसं मारतात मान बायका माणसांना. कोण हनीमूनला घेऊन मारते, कोण ड्रममध्ये घालून मारते. धाडसच होईना झाले आता लग्न करायला.
सर, रिसेंटली एक मूवी आला आहे सय्यारा. ॲक्च्युली मी सुद्धा बघितला नाही आहे तो, मी रील्समध्ये स्क्रोल केलं, त्या रील्समध्ये मी असं बघितलं आहे की अक्षरशः कोणी कोणी थिएटरमध्ये चक्कर येऊन पडलं आहे, कोणी कोणी तर सलाईन लावून थिएटरमध्ये बसलं आहे तो मूवी बघायला, आणि कोणी कोणी तर रडून रडून बेशुद्ध झाला आहे, त्याला पाणी टाकून अक्षरशः उठवावं लागत आहे. मुली मुलं दोघे पण रडून रडून बेहाल होत आहे. तर अ, यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही बघितला आहे तो मूवी?
मी बघितलाय, तुम्हाला सांगतो, मला तर काही रडू नाही आलं, कारण त्या पिक्चरपेक्षा दुःख माझ्या जिंदगीमध्ये जास्त आहे.
आणि जी ती रडत्यात का नाही सलाईन बिलाईन लावून, त्यांना कधीतरी माहेरची साडी नाही तर चिमणी पाखरं पिक्चर दाखवा, अटॅक येईल त्यांना.
有人。